Manoj Jarange Patil यांना होणार का अटक? पुण्यात अटक वॉरंट, कोणी केला गुन्हा दाखल? नेमकं हे प्रकरण काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. नाट्यनिर्मात्याची फसवणूक केल्याचा आरोप असल्याप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्याच्या सुनावणीला हजर न राहिल्याने मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याविरोधात पुणे न्यायालयाने अटकेचे वॉरंट काढले आहे. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी ए सी बिराजदार यांनी हे वॉरंट काढले आहे. नाटकांचे प्रयोग आयोजित करून त्याचे पैसे न दिल्याप्रकरणी जरांगे यांच्यासह अर्जुन प्रसाद जाधव आणि दत्ता बहिर जालना यांच्याविरोधात फसवणूक व अपहार केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत धनंजय घोरपडे राहणार वारजे यांनी फिर्याद दिली होती. त्यानंतर न्यायालयाच्या निर्देशानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात न्यायालयाने जरांगे पाटील यांना दोनदा समन्स बजावले होते. मात्र आंदोलनामुळे ते न्यायालयात हजर झाले नव्हते. त्यामुळे न्यायालयाने जरांगे पाटील यांच्यासह अन्य दोन आरोपींविरोधात अजामीनपात्र वॉरंट बजावले होते.
मनोज जरांगे पाटील, अर्जुन जाधव व दत्ता बहिर यांनी तक्रारदार धनंजय घोरपडे यांच्या शंभूराजे या नाटकाचे सहा प्रयोग दोन हजार तेरामध्ये जालना येथे आयोजित केले होते. प्रत्येक प्रयोगाला पाच लाख रुपये याप्रमाणे तीस लाख रुपये घोरपडे यांना देण्यात आले होते. परंतु या प्रयोगाचे पूर्ण पैसे घोरपडे यांना देण्यात आलेले नाही. त्यामुळे हा गुन्हा दाखल झालेला आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच त्यांना अटक झाली आहे का त्यामागे काय राजकारण असू शकते? कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.